नमस्कार, sonali's kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण Dinkache ladoo कसे बनवावे ते पाहणार आहोत. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवायची, त्यामध्ये 2 पळी तूप घालावे. तूप छान मेल्ट झाल्यानंतर यामध्ये थोडा थोडा करून डिंक घालायचा आहे. तूप हे अगदी कडकडीत करायचे आहे, त्यानंतरच यामध्ये डिंक घालायचा आहे. इथे मी 2 टप्प्यामध्ये डिंक आता तळून घेतलेला आहे. डिंक काढून घेतल्यानंतर त्यामध्ये 1 पळी तूप घालायचे, त्यामध्ये काजू बदाम घालायचे. त्यांचा हलकासा रंग बदलेपर्यंत तेही छान तुपामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया आणि मगजबीज हे सर्व साहित्य एकत्रित तुपामध्ये छान परतून घ्यायचे. हे सर्व साहित्य तुपामध्ये लगेचच परतले जाते, ते काढून घ्यावे. त्यानंतर खारीकचे तुकडे घालायचे, त्यामध्ये थोडेसे तूप घालून परतायचे. इथे मी खारीक फोडून घेतले आहे, त्यामधील बिया वेगळ्या करून खारीकचे तुकडे करून घेतले आहेत. त्यानंतर मखाने थोडेसे तूप टाकून कुरकुरीत होईपर्यंत मंद आचेवर छान भाजून घ्यायचे. ते भाजल्यानंतर लगेचच ते काढून घ्यावे. त्यानंतर किसलेले खोबरे कढईमध्ये घालायचे आणि सातत्याने परतत राहायचे, जेणेकरून खोबरे करपणार नाही आणि कढईलाही चिकटणार नाही. इथे खोबरे छान भाजून झाल्यानंतर काढून घ्यायचे आहे. त्यानंतर कढईमध्ये खसखस घालायची. खसखस लवकर भाजली जाते. खसखस काढून घेऊयात. त्यानंतर कढईत तूप घालायचे, त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घालायचे. लाडूला यामुळे चव छान येते. बेसन पिठाचा हलकासा रंग बदलल्यानंतर त्यामध्ये चाळून घेतलेले 2 कप गव्हाचे पीठ घालायचे. यामुळे लाडूला खुसखुशीतपणा येतो. मंद आचेवर गव्हाचे पीठ भाजून घ्यायचे आहे. यामध्ये थोडे थोडे तूप टाकायचे आणि गव्हाचे पीठ छान भाजून घ्यायचे. सातत्याने गव्हाचे पीठ अशा प्रकारे चमच्याने मिक्स करत राहायचे आहे, जेणेकरून ते कढईला चिकटणार नाही. त्यानंतर कढईमध्ये 2 पळी तूप घालायचे. यामध्ये कट केलेला गूळ घालायचा. मंद आचेवर गूळ मेल्ट होण्यासाठी ठेवायचे. हे सर्व साहित्य तुपामध्ये परतलेले आणि भाजलेले पूर्णतः थंड झाले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि थोडे थोडे करून सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. डिंक मॅशरने छान मॅश करून घ्यायचा. त्यानंतर त्यावरती बदाम आणि काजू जाडसर मिक्सरला फिरवून घेतले होते ते घालायचे. सर्व साहित्य एक एक करून मिक्सरला छान बारीक करून घ्यायचे आणि त्यावरती घालायचे आहे. हे लाडू वातविकार, हाडांचे दुखणे, रक्ताची कमतरता, थकवा या सर्व आजारावर हे फायदेशीर आहेत. त्यामुळे हे लाडू आपण बनवले पाहिजेत. सर्व साहित्य मिक्सरला बारीक करून झाल्यानंतर यावरती भाजलेले गव्हाचे पीठ घालायचे, भाजलेली खसखस, त्यानंतर जायफळ खिसून घालावी. 1 चमचा वेलची पावडर, 1 चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा बडीशोप पावडर. यामुळे लाडू पचायला सोपा पडतो. आता हे सर्व साहित्य चमच्याने किंवा हाताने छान मिक्स करून घ्यायचे. इथे गूळ पूर्णतः मेल्ट झालेला आहे. गुळाचा पाक बनवायचा नाही, फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे. गॅस बंद करायचा आणि हे सर्व मिश्रण या पाकामध्ये घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे. डिंकाच्या लाडूमध्ये फायबर मोठ्या प्रमाणात असते. पाचनक्रियामध्ये पण सुधारणा होण्यासाठी मदत करते. हे मिश्रण कोमट झाल्यानंतर लगेचच याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. आपल्या आवडीनुसार लहान मोठे लाडू बांधून घ्यायचे. अशा प्रकारे पौष्टिक Dinkache ladoo तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.